हिंगोली विधानसभेवर पुन्हा आमदार तानाजीराव मुटकुळे यांचं वर्चस्व कायम राहील. अनेक गावामधनं अशा प्रतिक्रिया येऊ लागल्या आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी महादेव हरण यांनी. पाहूया हा एक ग्राउंड रिपोर्ट.
विधानसभेमध्ये गेल्या 10 वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी कहाकर बुद्रुक या ठिकाणी कोणकोणते विकास कामं केलेले आहेत हेच आपण जाणून घेण्यासाठी कहाकर बुद्रुक या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत बोलण्यासाठी. मला सांगा, कहाकर बुद्रुक या ठिकाणी आमदार साहेब यांनी कोणकोणते विकास कामं केलेले आहेत?
साहेब, कहाकर बुद्रुक इथे मागच्या 10 वर्षात विद्यमान तानाजीराव मुटकुळे साहेब यांनी भरपूर विकास कामे केलेत. 25-15चे 15 लाख रुपयाचा CC road सध्या चालू आहे. स्टेटची दररोज 30 लाख रुपये टाकली. दत्त मंदिरा या ठिकाणी 15 लाखाचं सभागृह बांधलं. त्यानंतर कर्णेश्वर मंदिरावर 15 लाखाचं सभागृह बांधलं. 90-10चे 3 सिमेंट रोड 18 लाख रुपयाचे मंजूर केलेत आणि एक 85-15चं 2 किलोमीटरचं काम आहे, ते सुद्धा 36 लाखाचं मंजूर काम केले. त्याचे सर्व
बरं, आमदार साहेब विकास करायला असं तुम्हाला वाटते का?
100%, 100%. फार मागच्या आम्ही बघतो 25 वर्ष मतदान करत आलो, काँग्रेसच्या काळापेक्षा खूप काही विकास झाला या आमदार मुटकुळे साहेबाकडून, असं काही नाही.
बरं, आमदार साहेब आता देखील इच्छुक आहेत उभं राहण्यासाठी, कशा प्रकारे आपल्या गावातून त्यांना प्रतिसाद मिळेल?
हां, भरपूर प्रतिसाद पडला. आम्हाला असेच आमदार पाहिजेत आणि तेच योग्य काम करू शकतात, दुसरं आम्हाला कोणी नको आहे.
बरं, आणखी काही आमदार साहेबाकडून अपेक्षा आहेत का आपल्या गाव पातळीला विकास काम करण्याच्या?
आहेत ना, भरपूर कामं आहेत, नाही राहिलेत नाही गावात. आज बरेच तलावाचा प्रश्न आहे गावाचा, पण ते आहेत भरपूर. येणाऱ्या काळात अजून कामाची मागणी आमच्याकडून, पण ते करू शकतात, बस आमची अशी अपेक्षा आहे.
हिंगोलीचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या गावासाठी कोणकोणते कामं केलेली आहेत?
आपल्या गावासाठी समाज मंदिर केला और मुसलमानासाठी, मुसलमान के वास्ते हमको जगह दे वाली है और हर काम वो सब काम करते हमारे, उस पर हमारा विश्वास है।
हाँ,
हाँ, सीमेंट रोड हो गए, गांव में काम चालू है, अभी वो काम भी चालू है समाज मंदिर का और उनका, और सीमेंट रोड गांव में भी दे वाले हैं और यहाँ से आगे भी और देंगे। हमारे को ये उनका आश्वासन है कि हम उनके आभारी है और उन्होंने हमारा पूरा काम करके वो काम अच्छा करे, विकास हो रहा सब काम का, बहुत अच्छी मजा आ रही उसमें, हमारे खुश हो गए हम हर बार।
वो काम अच्छा कर रहे क्या? विकास हो रहा क्या नहीं? इस चुनाव में आमदार को फिर से आमदार बनाएंगे क्या?
फिर से आमदार बनाने की हमारी हैसियत है और भी उनको बनाने की हमारी हैसियत है।